वीस लाख जे आहेत या वर्षामध्ये घरकुलं आहेत हे सर्वांना माहीत आहे, परंतु या घरकुलच तर मला घरकुल तर पाहिजे, या योजनेच्याद्वारे म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेच्याद्वारे घरकुल तर पाहिजे, परंतु माझ्याकडे जागा नाही. आणि तुम्हाला नेहमीप्रमाणे तुम्ही जे मला प्रश्न विचारतात आणि तुम्हाला माहीत आहे की इथे खात्रीलायक माहिती दिल्या जाती, तर लक्षात ठेवा काल मी जो व्हिडिओ टाकला त्याला तुम्ही प्रचंड जे आहे प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. पण एक महत्त्वाचं सांगतो आहे, नेहमीप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की या योजनेचा एवढा फॉलोअप घेणार की तुम्ही म्हटलं पाहिजे सर आपल्या चॅनलनं एक नंबर या योजनेचा फॉलोअप घेतलेला आहे. म्हणजेच या चॅनल या योजनेबद्दल तुम्हाला खूप छोटे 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 अपडेट्स देणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला आत्तापर्यंत घरकुल मिळालं नसेल किंवा स्वतःचं घर नसेल तर लक्षात ठेवा, थोडी इच्छाशक्ती वाढवा आणि मी जे सांगतो आहे त्या गोष्टी अंमलात आणण्याचा प्रयत्न करा. नक्कीच आशादायी राहा की तुम्हाला यावर्षी नक्कीच घर मिळेल, कारण की वीस लाख घरामध्ये आपला नंबर लागला पाहिजे. बघा महत्त्वाचं म्हणजे घरकुल योजना आहे, घरकुल पाहिजे पण जागा नाही, आणि स्वतःची जागा जर नसेल तर घरकुल मिळतं की नाही यामध्ये माझ्या मनामध्ये शंका आहे. तर ही शंका तुमची क्लिअर करतोय. पण सुरुवातीला सांगतो, जरी तुमच्याकडे स्वतः जागा नसेल तरी देखील तुम्ही घरकुल या योजनेसाठी पात्र असतात. आत तुम्ही असं म्हणाल की मग आमच्याकडे तर जागा नाही, मग पात्र कसे राहणार आम्ही? त्यासाठी काय करायचं आहे, शासनाकडनं काय आपल्याला एखादं काही त्याबद्दल मिळते का काही म्हणजे अनुदान वगैरे, तर त्याबद्दल पण बोलणार आहे. तर तुम्हाला पहिल्यांदा सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, मला किती साऱ्या म्हणजे कमेंट्स आल्या की त्यांनी विचारलं की सर जागा नाही, स्वतःची जागा नाही, सर स्वतःची जागा नाही, मग काय करायचं काय करायचं. क्लिअर, जर तुमच्याकडे अशी खाली जागा नसेल कच्च्या घरातली, म्हणजे खाली जागाच नाही तुमच्याकडे, कुठे प्लॉट नाही, काय नाही काय नाही, आणि समजा तुम्ही इमॅजिन करायला की मला जागा, मला घरकुल तर पाहिजे, मी पात्र आहे, घरकुल योजनेच्या लाभार्थ्यानुसार मी पात्र आहे, पण मला जे आहे जागा नाही स्वतःची, तर यासाठी लक्षात ठेवा एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला की यासाठी बऱ्याचशा लोकांना माहीतच नाही. यासाठी एक योजना आहे, पंडित दीनदयाळ उपाध्याय जागा खरेदी अर्थसहाय्य योजना. अर्थसहाय्य म्हणजे तुम्हाला याद्वारे तब्बल एक लाख रुपयाचे जे आहे अनुदान दिलं जातं. मग तुम्ही म्हणाल की अनुदानामधले काही पैसे वापस घेतले जातात का? अजिबात नाही. एक लाख रुपये तुम्हाला मिळतात, त्याच्यातला तुमचा एकही रुपया वापस घेतला जात नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय. पण हे एक लाख रुपये कशासाठी दिले जातात? तुम्हाला जागा खरेदी करण्यासाठी, पण कधी तुम्ही पात्र लाभार्थी असताल त्यावेळेस. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट बघा, घरकुल यादीत नाव आहे पण जागा नाही, काय करावे? साधं सिंपल आहे, पंडित दीनदयाळ उपाध्याय जागा खरेदी योजना या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला जागा मिळवायची आहे, एक लाख रुपयाचं अनुदान मिळणार आहे आणि त्यानंतर तुमचं स्वप्न घरकुल यासाठी जे काही बांधण्याचं आहे तर ते पूर्ण होणार आहे. या संबंधी जागा नाही जागा नाही यावर मला किती प्रचंड कमेंट्स आल्या आणि तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे लक्षात ठेवा, जर तुम्हाला वाटत असेल घरकुल मिळायलाच पाहिजे तर या चॅनलवर तुम्हाला इतक्या तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळतील की तुम्हाला कळेल की नाही यावेळेस मला खरंच घरकुल मिळणार की नाही, किंवा माझ्या चुका काय व्हायल्यात की ज्या मी थांबवायला पाहिजे. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे बघा काय काय विचारलेत मला बघा. आता स्वाती यांनी मला, स्वातीताईंनी विचारलं की सर जमीन नाही आहे, क्लिअर, भाड्याच्या घरात राहतो आहोत तर काय करता येईल? तर जमीन नसेल तर मी सांगितलं तुम्हाला जी पंडित दीनदयाळ उपाध्याय जागा खरेदी अर्थसहाय्य जी योजना आहे या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज कुठे करायचा आहे, किती अनुदान मिळणार, कुणाला भेटायचं आहे, कुठे अर्ज करायचा आहे, सर्व बोलणार आहे याच व्हिडिओमध्ये, छोट्याशा व्हिडिओमध्ये. त्याचप्रमाणे बघा बाकी पण जे आहेत कशा कमेंट्स विचारल्यात बघा. राजू यांनी विचारलेली आहे मला की त्यांनी विचारलेली आहे की बघा जागा नाही मग काय करावे, काय करावे लागेल. तर मी सांगितलं तुम्हाला आजची जी स्कीम आहे किंवा आजची जे मी तुम्हाला एक हे सांगायलो आहे म्हणजे काय आहे आपल्याकडे रस्ता, काय आपल्याकडे उपलब्ध पर्याय काय, तर पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना महाराष्ट्र सरकार स्वतः अशा प्रकारची योजना चालवतो बरं का. म्हणजे तुम्हाला जागा खरेदी करण्यासाठी पण एक लाख रुपये देतं महाराष्ट्र सरकार, कुणालाच माहीत नाही, बऱ्याचशा लोकांना माहीत नाही. त्यामुळे त्यांना असं वाटतं की आपल्याकडे जागा नाही, मग कशाला उगाच आपण या भानगडीमध्ये पडायचं. तर तुमच्यासाठी मी खास करून सांगायलो आहे, क्लिअर. त्यानंतर बघा अशा प्रचंड सारे कमेंट्स आलेले आहेत. त्यानंतर आपण दुसरी कमेंट्स पाहूयात. बघा काजल यांनी पण विचारले मला घराची गरज आहे पण जागा नाही सर, घर मिळेल का? तर त्याचं उत्तर आहे हो. आता बघा तुमचं जर असे कमेंट्स असेल तर तुम्हाला उत्तर मिळालं. मग बऱ्याचशा लोकांना काय होतं की त्यांची उत्तरे जोपर्यंत मिळत नाही ना तर तोपर्यंत त्यांना ते त्यांची हिंमत वाढत नाही की जायला पाहिजे की नाही, विश्वास वाढत नाही. आता पुढे बघा यांनी बघा संध्या यांनी विचारलं की स्वतःची जागा नाही, आम्ही भाड्याच्या घरामध्ये राहतो आहोत तर आम्हाला काय करावे लागेल, गावात राहतोय, प्लीज रिप्लाय द्या सर. तर मी सांगितलं आहे की जर तुम्हाला स्वतःची जागा नसेल तर आजचा व्हिडिओ खास करून तुमच्यासाठी आहे बघा. त्यानंतर बघा यांनी खान यांनी विचारलेलं आहे बघा, त्यांनी विचारलं सर हमारे पास घर नहीं है, जगह भी नहीं है, क्लियर, रेट से रहते तो हमको घर मिलेगा की? जागा नाही तर बऱ्याचशा माता भगिनींना, बऱ्याचशा जे आहे जे काही आपले मित्र आहेत तर त्यांना एक कॉमन प्रश्न पडलेला आहे की स्वतःची जागा नसेल तर घर घरकुल जे आहे मिळतं की नाही. तर उत्तर मी सांगितलं तुम्हाला साधं सिंपल येस. पण यासाठी येस म्हणजे जागा कशी मिळवायची मग आपल्याला एक्झॅक्टली, तर त्याबद्दल बोलणार आहे. पहिला मुद्दा तर तुम्हाला माहीत असायला पाहिजे, योजनेचं नाव आहे पंडित दीनदयाळ उपाध्याय जागा घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना. आणि या योजनेच्या अंतर्गत तुमचं बघा इथे व्यवस्थित बघा घरकुल यादीत नाव आहे पण जागा नाही, काय करावे? तर तुम्हाला सांगितलं या योजनेसाठी जे आहे तुम्हाला अर्ज करायचा आहे. कुठे करायचा आहे या छोट्याशा व्हिडिओमध्ये इथेच सांगतो, त्याच्यासाठी वेगळा नाही व्हिडिओ, हे लक्षात ठेवा. एक लाख रुपयाचं अनुदान मिळणार आहे, किती? एक लाख. पण आता तुम्हाला हे पण एक महत्त्वाचं सांगतो बरं का की तुमच्यापैकी जर काही लोकांना असा प्रश्न पडला असेल की सर हे जे प्लॉट आहे म्हणजे जागा आहे जे खाली खाली जागा जी आहे ग्रामीण भागामध्ये आम्हाला जे मिळणार ती किती चौरस फुटाची असणार, तर उत्तर पण सांगतोय पाचशे चौरस फुटाची असणार आहे. किती सांगा? पाचशे चौरस फूट एवढी जागा असणार आहे ती, पाचशे चौरस फूट, बरोबर, पाचशे चौरस फूट. आता तुम्ही एक लक्षात ठेवा, एक तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतोय की ही जागा जी आहे म्हणजे यासाठी जे एक लाख रुपयाचं अनुदान दिलं झालेलं आहे तर हे अनुदान तुमचं त्याच्यातला एकही रुपया वापस घेतला जाणार नाही. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये जर तुमच्याकडे घरकुलासाठी जागा नसेल तर याबद्दल बोलायला आहे. मग असेच मी छोट्या छोट्या गोष्टी सांगणार तुम्हाला. एक्झॅक्टली घरकुलाची योजनेचे जे टप्पे आहेत मधले, कुठे आपल्या घरकुलाचं आपण पूर्वी तर नाव टाकलं आहे पण आपल्याला मिळालं नाही, मग एक्झॅक्टली काय करायचं याबद्दल मी सांगितलं ना. एक छोटे छोटे एवढे तुम्हाला त्याचे या योजनेच्या बाबतीत फॉलोअप मिळणार आहे, कुठल्याच चॅनलवर मिळणार नाही. आणि बाकीचे लोकांचे प्रश्न आहेत कॉमन, त्याच्यातनं तुम्हाला पण कळेल की माझा हा प्रश्न आहे आणि याच्यासाठी असं असं करायला पाहिजे. क्लिअर? बघा पुढे बघा, हे जसं सांगितलं मी तुम्हाला एक लाख रुपयाचं अनुदान मिळणार आहे, पाचशे चौरस जे आहे फीटची जागा पाहिजे आणि कोणत्या योजनेसाठी अप्लाय करायचं आहे तर पंडित दीनदयाळ अर्थसहाय्य जे आहे घरकुल खरेदी जागा जी आहे तर त्या संबंधित जी योजना आहे त्यासाठी. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे जागा कोणती मिळेल, म्हणजे आता आम्हाला जागा मिळणार आहे एक लाख रुपये त्यासाठी अनुदान मिळालं आहे. आता हालाकी काही लोक असे पण म्हणतील सर एक लाख रुपयामध्ये आमच्या गावात जागा येत नाही, तर मग आम्ही काही पैसे टाकू शकतो का त्याच्यामध्ये? तर उत्तर आहे हो. क्लिअर? तुम्ही वरचे पैसे भरू शकता पण एक लाखपर्यंत सरकारकडनं मिळतात, हेही लक्षात ठेवा, हे पण कोणी सांगणार नाही तुम्हाला. आता अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जागा कोणती मिळणार आहे, तर जागा कोणती मिळणार आहे बघा, इथे तुम्हाला थोडं झूम करतो मी म्हणजे तुम्हाला दिसेल बघा जागा कोणती मिळणार आहे त्यावर आता बोलतोय बघा. जिल्हाधिकारी किंवा शासनाकडनं उपलब्ध झालेल्या जागा, व्यवस्थित ऐका, जिल्हाधिकारी किंवा शासनाकडनं उपलब्ध झालेल्या जागा. त्यानंतर बघा संपादित किंवा ग्रामपंचायत अंतर्गत ज्या गावठाण हद्दीत येणाऱ्या जा जागा असतात ना त्या पण जागा तिथे जे आहे लाभार्थ्यांना विनामूल्य जे आहे अशा प्रकारची जागा जी आहे उपलब्ध करून देण्यात येणार आहे या योजनेच्या अंतर्गत. पण आता तुमच्या मनामध्ये एक क्लिअर झालं आहे की जिल्हाधिकारी किंवा शासनाकडनं संपादित केलेल्या जागा किंवा शासकीय जागा, थोडक्यात सरकारच्या जागा गावामध्ये असतात की नाही, बरोबर की नाही, किंवा दुसऱ्या भाषेमध्ये ग्रामपंचायतच्या अंतर्गत जे काही गावठाण हद्दीतल्या जागा असतात तर त्या पण तुम्हाला जे आहे उपलब्ध करून दिल्या जाऊ शकतात घरकुलासाठी. क्लिअर? घरकुल पाहिजे ना तुम्हाला तर त्यासाठी. त्यानंतर बघा आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असा असेल की मग यासाठी एकदा पात्रता सांगा. पात्रता साधी सिंपल आहे, एकदम सोप्या शब्दामध्ये तुम्हाला समजावी त्यासाठी मी माझ्या भाषेमध्ये लिहिलं आहे बघा की घरकुलास पात्र आहे, बरोबर, घरकुलास पात्र आहे परंतु बांधकामासाठी जे आहे म्हणजे घरकुल बांधकामासाठी जे आहे तुम्ही पात्र आहेत, परंतु भूमिहीन जे आहेत तुम्ही आहेत म्हणजे तुम्हाला जागा नाही, म्हणजे भूमिहीन लाभार्थी म्हणून तुम्हाला गणले गेलं आहे, तर तुम्हाला एवढीच पात्रता ॲटलिस्ट तुम्ही लक्षात ठेवा, जास्त तुम्हाला डोकं लावायची गरज नाही. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अर्ज कुठं करायचा एकदा ते सांगा, म्हणजे मग आम्हाला एक्झॅक्टली कळेल की या योजनेसाठी आता आम्हाला पुढचं पाऊल काय उचलायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा कुठे जे आहे पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य जी योजना आहे ज्याद्वारे एक लाख रुपये मिळतात, पाचशे स्क्वेअर फीट जी जी जागा आहे ती जागा आपल्याला खरेदी करता येते आणि कुठल्या एरियात मिळते जागा याबद्दल पण मी बोललो आहे. आणि असं पण नाही की तुम्हाला घरकुल जे आहे योजनेसाठी जागा असावीच लागते, असावीच लागते तर ती कशी मिळवायची, तर तुम्हाला सांगितलं की या योजनेच्या अंतर्गत पूर्वी तुम्हाला माहिती आहे का फक्त पन्नास हजार रुपये द्यायचे सरकार, पण दहा जानेवारी दोन हजार चोवीसला, व्यवस्थित ऐका, दहा जानेवारी दोन हजार चोवीसला सरकारने पन्नास हजाराऐवजी एक लाख रुपये देणं सुरू केलं आहे. कशासाठी? जागा खरेदी करण्यासाठी. आता तुम्ही असं पण तुमच्या मनामध्ये प्रश्न यायला नको की घरकुलाचे सर अनुदान आणि हे एकच आहे का? नाही, घरकुलाचे जे काही मिळणार आहे तुम्हाला डोंगरी भागामध्ये एक लाख तीस हजार आणि डोंगरी भाग नसेल ग्रामीण भागामध्ये एक लाख वीस हजार रुपये मिळतात, ते वेगळे. पण जागा खरेदीसाठी जे एक लाख रुपये मिळतात तेही वेगळे. क्लिअर? त्यामधनं पैसे वापस घेतले जात नाही, हेही महत्त्वाचं. आता याचा अर्ज कसा करायचा आहे हे बघूयात बघ एकदा. अर्ज जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध नाही, तुम्ही त्याच्या भानगडीत पडायचं नाही. कुठे करायचं आहे ते साधं सिंपल सांगतो. समजा तुम्ही पहिलं तर माझं प्राधान्य आहे की तुम्ही तुमच्या गावाचे जे काही मान्यवर जे सरपंच आहे, सरपंच साहेब, क्लिअर, किंवा दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे जे ग ग्र आपलं सरपंच किंवा ग्रामसेवक या दोघांना तुमच्या गावामध्ये घरकुलास तुम्ही पात्र आहात, लाभार्थी आहात, क्लिअर. आता पात्रता काय काय लागते घरकुल मिळवण्यासाठी त्याबद्दल पण मी खूप डिटेलमध्ये बोलणार आहे, तुम्हाला एक्झॅक्टली कळणार आहे की मला अप्लाय करायचं की नाही, क्लिअर. परंतु बघा, ग्रामसेवक किंवा सरपंच माझ्या मते यांना प्रायोरिटी द्या, यांना तुम्ही भेटण्याचा प्रयत्न करा, यांना सांगा की मला जागा पाहिजे. कारण की बघा ना, माझं असं मत आहे की जे पण कोणी सरपंच आहेत म्हणजे कुठल्याही गावामधले, तर त्यांना हात जोडून विनंती आहे की जर तुमच्या गावामध्ये कोणी एखादा विना घरकुलाचा म्हणजे त्याला घरकुल नाही त्या लाभार्थ्याला, आता ही एवढी संधी आहे की त्या लाभार्थ्याला गावामध्ये शासकीय जी काही जागा आहे तर तिथे त्याला जागा उपलब्ध करून द्या, म्हणजे तो बिचारा त्याला लाभ मिळेल योजनेचा आणि त्याला घर मिळेल फायनली. कारण वीस लाख घरांचे नंबर हा काही सोपा नंबर नाही, खूप मोठा नंबर आहे. पण तुम्हाला समजा असं वाटलं की नाही मला सरपंच किंवा ग्रामसेवक मला त्याच्यामध्ये काही जास्त इंटरेस्टेड दिसेनच सध्या तरी जागा खरेदीबद्दल, हालाकी त्यांचं तुम्हाला लक्षात ठेवा, त्यांची तुम्हाला साथ लागणारच आहे. पण पण महत्त्वाची गोष्ट सांगतोय की तुमच्याकडे एक एक आपण त्याला म्हणून लिजिटिमाइज वे काय आहे, म्हणजे रस्ता काय आहे सोपा सरळ कायद्याने जाणारा पुढे, तर त्याचं उत्तर साधं सिंपल आहे, गट विकास अधिकारी. अच्छा, गट विकास अधिकारीला बी डी ओ म्हणतो आपण, है ना, बी डी ओ. तर गट विकास अधिकारी जे आहे तो कुठं असतात, तर पंचायत समितीला असतात. तर पंचायत समिती गट विकास अधिकाऱ्याला पण तुम्ही जे आहे जागा खरेदीसाठी अर्ज करू शकता, क्लिअर. त्यामुळे तुम्हाला जर एक लाख रुपये जागा खरेदीसाठी म्हणजे घरकुलासाठी जर का अनुदान हवा असेल तर तुम्ही गट विकास अधिकाऱ्याला पंचायत समितीला जे आहे अर्ज करायचा आहे, क्लिअर. अर्ज कुठे करायचा, पंचायत समितीला, गट विकास अधिकारी, किंवा तुम्ही त्यांना भेटू पण शकता, त्यांना सांगू शकता की साहेब असं असं आहे, मी घरकुल यादीत पात्र आहे पण माझ्याकडे जागा नाही, तर त्यासाठी मला पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा जी काही खरेदी केल्यासाठी जे एक लाख रुपये अनुदान मिळतं आहे तर ते हवं आहे, त्यासाठी मला प्रोसिजर सांगा, त्यासाठी अर्ज सांगा, क्लिअर. तर तिथे तुम्ही तसा अर्ज जे आहे करू शकता. आणि मी तुम्हाला सांगितलं जागा कुठे मिळणार वगैरे, पण याच्यातनं एक तुमचा प्रश्न क्लिअर व्हायला पाहिजे की स्वतःची जागा नाही तर मग घरकुल जे काही घरकुल मिळणार आहे तर या घरकुलास मी पात्र आहे का किंवा मला मिळेल का? तर उत्तर आहे होय. स्पष्ट सांगतोय, कोणी सांगणार नाही. काय उत्तर आहे? होय. बघा, स्वतःची जागा नसेल तरी पण तुम्हाला कोणत्या योजनेच्याद्वारे एक लाख रुपये मिळतात हे मी तुम्हाला सांगायलो आहे. कशा पद्धतीने मिळतात तेही सांगतोय. किती मोठी जागा तुम्हाला घेता येऊ शकते तर त्याचं उत्तर आहे पाचशे स्क्वेअर फीटची जागा जी आहे, पाचशे चौरस, तेवढी जागा तुम्हाला घेता येईल. क्लिअर? यापैकी जर तुम्हाला आणि हे कोणत्या ते जे काही तुमचं जे काही घरकुल बांधले जाणार आहे तर ते घरकुल कोणत्या योजनेच्या अंतर्गत बांधले जाणार आहे? प्रधानमंत्री आवास योजना. आणि जे तुम्हाला अनुदान मिळणार आहे एक लाख प्लॉटसाठी, खाली प्लॉट, तर त्यासाठी एक लाख हे दीनदयाळ उपाध्याय योजना जी आहे खरेदीची बाबतीत, क्लिअर, घरकुल खरेदी जागा, तर या बाबतीत जी आहे त्या योजनेच्या अंतर्गत तुम्ही जाऊ शकता. त्यामुळे तुम्ही आता इथून पुढे असं नका विचारू स्वतःला बरं का, तुमच्यापैकी किंवा आपल्या सबस्क्रायबरच्या फॅमिलीमध्ये कोणीही असं म्हणजे कन्फ्युजन होता कामा नये, तुमच्या मी म्हणजे याच्यामध्ये मनामध्ये पण येता कामा नये की मला स्वतःची जागा नाही तर मी घरकुलासाठी जे आहे अर्ज करायला पाहिजे का नाही. तर मी तुम्हाला सांगतोय मी त्यासाठी काय करायला पाहिजे तर मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये मी आशा करतो की तुमचे प्रश्न ॲटलिस्ट जागा नाही या प्रश्नावर आता फुलस्टॉप लागेल. क्लिअर? आणि तुम्ही या पद्धतीने जे आहे जे मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही ग्रामसेवकला, सरपंचाला जे आहे भेटून घ्या या पुढच्या काही दिवसामध्ये आणि त्यांना सांगा की मला जे आहे जागा जी आहे माझ्याकडे घर, मला घर हवं आहे, त्यासाठी मला जागा जी आहे तुमच्या त्या एरियामधले जे आहे ते पद्धतीने. आणि मग पुढे जर का समजा तुम्हाला जर समजा वाटलंच तर तुम्ही जे आहे गट विकास अधिकाऱ्याला जे आहे अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला जर असं वाटत असेल की या योजनेच्या संदर्भात म्हणजे घरकुलाच्या संबंधित तुम्हाला काहीही प्रश्न असेल तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. या चॅनलवर तुम्हाला तुमचे जे काही प्रश्न असतात त्याला तर रिप्लाय केलाच जातो आणि या प्रकारच्या तुमच्या एक एक छोट्या छोट्या मी सांगितलं ना या योजनेचा प्रचंड फॉलोअप घेणार मी येणाऱ्या टायमामध्ये. तुमच्या मनातला एकही डाऊट ठेवणार नाही. आपल्या चॅनलचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांना जास्तीत जास्त लक्षात ठेवा, घरकुलाचा लाभ मिळाला पाहिजे आणि त्यांनी पण म्हणले पाहिजे की नाही मला माहिती मिळाली त्यामुळे मी जागरूक झालो आणि त्याचा आधारावर जे आहे मी पुढचं पाऊल जे आहे उचललं आणि मला पटपट जे आहे जे काय आपण त्याला म्हणूयात की माझं काम काय तुम्हाला एज्युकेशनल पर्पजना अवेअर करणं, क्लिअर, तुम्हाला जागरूक करणं की तुम्ही घरकुल योजनेसाठी पात्र असाल तर तुम्ही त्यासाठी प्रयत्न करा. क्लिअर? तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही जर तुमची समस्या किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही व्हिडिओच्या खाली विचारू शकता. धन्यवाद.